अलीकडेच राज्यभरात गाजलेल्या बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचं एन्काउंटर झालं तेव्हा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ ट्विटरवर ट्रेंड देखील दिसून आला. मुंबईतल्या वांद्रे परिसरात तर देवाभाऊ विरुद्ध एकनाथ भाऊ अशी श्रेयवादाची बॅनरबाजी देखील दिसून आली. तिकडं उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा bulldozer pattern, encounter pattern famous आहे. जेव्हा बदलापूरचं एन्काउंटर प्रकरण घडलं तेव्हा फडणवीसांची तुलना योगी आदित्यनाथ यांच्यासोबत केली गेली. गुन्हेगारांना आम्हीच कशी लवकरात लवकर शिक्षा दिली हे सांगण्याची वगैरे सर्वांमध्ये स्पर्धा सुरू झाली. पण या स्पर्धेत एक रॉबिनहूड महाराष्ट्रात आधीच होऊन गेलाय, ज्यांनी अनेक एन्काउंटर प्रकरणे गाजवली. ते नेते म्हणजे लोकनेते gopinath munde. Gopinath munde यांनी त्यांच्या गृहमंत्रीपदाच्या कार्यकाळात पोलिसांना खुली सूट दिली होती. नेमकं gopinath munde यांनी त्या काळात काय केलं होतं पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तो काळ होता नव्वदच्या दशकाचा काळ, म्हणजेच अंडरवर्ल्डचा काळ. मुंबई शहरावर माफियांचं राज्य होतं. त्या काळी मुंबईत दाऊद इब्राहिम, अरुण गवळी, छोटा राजन, अश्विन नाईक यांसारख्या अनेक कुख्यात गुंडांची दहशत होती. हे अनेक गुंड आपली दहशत दाखवून आपले काळे धंदे चालवत होते. खून, दरोडे, चोऱ्या, बॉलिवूड किंवा मोठमोठ्या व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करणे अशी अनेक कामे या टोळ्यांमार्फत केली जायची. खंडणी दिली नाही तर दिवसाढवळ्या कुठलीही तमा न बाळगता त्या व्यक्तीची हत्या केली जायची. शिवाय खंडणीसाठी या टोळ्यांमध्ये आपापसातही टोळी युद्ध व्हायची, चकमकी उडायच्या. पण यात भरडला जायचा तो सामान्य माणूस. पोलीस या आरोपींना अटक तर करायचे, पण साक्षीदाराला भीती दाखवून किंवा धमकावून हे गुंड पुराव्याअभावी निर्दोष सुटून जायचे. यामुळे पोलीस ठरवूनही त्यांचा बिमोड करू शकत नव्हते. उलट पोलीस अधिकारी जीव मुठीत धरून आपली ड्युटी करायचे. मुंबई पोलीस क्राईम ब्रांच बेदरलेल्या अवस्थेत काम करत होती. पण याच दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि भाजप शिवसेनेचं युती सरकार अस्तित्वात आलं. ही युती व्हावी यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या gopinath मुंडेंकडे गृहमंत्रीपद आलं. राज्यातील वाढलेला गुन्हेगारीचा आलेख खाली आणण्यासाठी gopinath मुंडेंनी एक धडाकेबाज निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे मुंडे यांनी पोलिसांना गुन्हेगारांना संपवण्याची खुली सूट दिली. राज्यातून अंडरवर्ल्ड आणि गुन्हेगारीचा सफाया करण्यासाठी जे करता येईल ते करा असे आदेश गृहमंत्री मुंडे यांनी पोलिसांना दिले होते. त्यावेळचे पोलीस आयुक्त रामदेव त्यागी होते. त्यांनी हे मिशन हाती घेतलं. प्रत्येक पोलिसाने आपापल्या क्षेत्रातल्या किमान दहा गुंडांना तरी शूटआउटमध्ये मारावं असा फतवाच त्यांनी काढला. तसंच त्यांनी एन्काउंटर स्पेशलिस्ट पथक स्थापन केलं. या पथकात प्रदीप शर्मा, परमबीर सिंग, प्रफुल्ल भोसले, विजय साळसकर, सत्यपाल सिंग आणि दया नायक अशा यांसारख्या पोलीस अधिकाऱ्यांची एक वेगळीच फळी तयार केली. मुंबई पोलिसांची भीती या अधिकाऱ्यांनी त्या काळात निर्माण केली. एकोणावीसशे पंच्याण्णव साली पोलिसांनी गुन्हेगारांचा सफाया करायला सुरुवात केली. त्या वर्षी पोलिसांनी सात गुंडांचा चकमकीमध्ये खात्मा केला. तर दुसऱ्या वर्षी ही संख्या एकोणसाठ वर गेली. तर त्यानंतर सत्त्याण्णव साली हीच संख्या सत्तर वर पोहोचली. अंडरवर्ल्डवर पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे गुन्हेगारांवर धाक बसायला सुरुवात झाली. एखाद्या गुन्हेगारावर एक जरी गुन्हा दाखल असेल तर पोलीस त्याचा एन्काउंटर घडून आणत असायची असं म्हटलं गेलं.
यामुळे हळूहळू अंडरवर्ल्ड गुंड पोलिसांना घाबरायला लागले. पोलिसांची ही युक्ती कामाला आली, कारण यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण नियंत्रणात यायला सुरुवात झाली होती. या अधिकाऱ्यांना त्या काळी जनतेने आणि माध्यमांनी हिरो बनवलं होतं. परंतु या संपूर्ण प्रकरणाचा शेवट इथेच होत नाही, तर पुढे अनेक मानवाधिकार संस्थांनी या पोलीस अधिकाऱ्यांवर आरोप करायला सुरुवात केली. हे सर्व एन्काउंटर खोटे आहेत, कायद्याच्या चौकटीत बसणारे नाहीत, असे आरोप पोलिसांवर झाले. पुढे या आरोपांच्या आधारे एक विशेष चौकशी समिती स्थापन करण्यात आली. या समितीच्या अहवालात काही धक्कादायक बाबी समोर आल्या. या समितीच्या वतीने न्यायमूर्ती अग्यार यांनी एक रिपोर्ट सादर केला. यातून पोलिसांवरच ताशेरे ओढण्यात आले होते. यामुळे पोलिसांच्याच अडचणी वाढल्या. यामुळे पोलिसांनाच आपल्यावर कारवाई होती की काय अशी शंका वाटू लागली. यामुळे पोलिसांना शांत राहणं भाग पडलं. परंतु त्या काळात गुन्हेगारीत पुन्हा वाढ होताना दिसून आली. गुन्हेगारांनी परत हैदोस घालवायला सुरुवात केली. यावेळी gopinath munde यांनी पोलिसांना तुम्ही आपलं काम सुरू ठेवा, बाकी सरकार सांभाळून घेईल असं आश्वासन दिलं आणि पोलिसांनी पुन्हा जोमाने काम करायला सुरुवात केली. त्याच्याच पुढच्या वर्षी पोलिसांकडून तब्बल ब्याऐंशी एन्काउंटर्स करण्यात आले आणि पुन्हा राज्याचं जनजीवन पूर्वपदावर आणण्यात पोलिसांना यश आलं. पुढे सत्ता बदल होऊन राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सरकार अस्तित्वात आल्यानंतरही पोलिसांची हीच भूमिका कायम ठेवली गेली. अशा प्रकारे gopinath mundeंच्या या धाडसी निर्णयामुळे अंडरवर्ल्डचं संपूर्ण जग संपुष्टात आलं. परंतु सध्या गाजत असलेल्या बदलापूर एन्काउंटर प्रकरणामुळे जरी आज गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं नाव गाजत असलं तरी त्या काळात मात्र मुंडेंनी एक वेगळीच हवा केली होती, ज्याची आजही चर्चा केली जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या lagavbatti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.